श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामीच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवारी महाशिवरात्र आलेली आहे. तर या दिवशी महादेवांची आपल्यावर कृपा होण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. तर त्या तांब्यामध्ये, त्या तांब्याभरून पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद, कुंकू, अक्षता, एक लाल फूल टाकायचं आहे आणि लाल चंदन, चंदनाची पावडर असेल तर ती टाकायची आहे आणि मग तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. अर्घ देता वेळेस तुम्हाला ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं म्हणून तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये देखील दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. शिवलिंग तुमच्या देवघरामध्ये असेल तर त्याला तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि महादेवांना बेलपान तसेच शमीचे जर पानं असतील, तसेच तुम्हाला पांढरं फूल किंवा धोत्र्याचं फूल जर असेल तर ते देखील तुम्हाला महादेवांना अर्पण करायचे आहे. त्यांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे देखील तुम्हाला महादेवांना तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. कारण बघा, जर शिवरात्र ही महादेवांना समर्पित आहे आणि देवांचे देव महादेव यांना जर आपण अभिषेक केला तर आपल्या ज्या काही मनोकामना इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यास खूप मदत होणार आहे. जर तुम्हाला अभिषेक वगैरे करायचा नसेल परंतु तुम्ही फक्त बेलपत्र आहेत तर ते देखील तुम्ही महादेवांना अर्पण करायचे आहे. जर एकशे आठ बेलपत्र असेल तर तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणून तुम्हाला एक एक बेलपान महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. बघा, पूजेमध्ये कोणतेही साहित्य नसेल तरी चालेल, परंतु जर बेलपत्र असेल तर महादेव हे लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना इच्छा आहेत तर त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. बेलपानाचं खूप सारे महत्त्व आहेत आणि उपाय देखील आहेत, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला हा पवित्र सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. महाशिवरात्री हा हिंदूंचा प्रमुख धार्मिक सण आहे. महाशिवरात्री हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. महाशिवरात्री हा सण भगवान शिव आणि माता पार्वतीला समर्पित आहे. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव लग्नाच्या बंधनात बांधले गेले होते. म्हणूनच या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. यामुळे व्यक्तीला सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तसेच महाशिवरात्रीची तिथी आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत समाप्त होईल. तथापि प्रदोष काळात भगवान शिवाच्या उपासनेला विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे महाशिवरात्री हा सण आठ मार्च रोजी साजरा केला जाईल. असे मानले जाते की माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या करावी लागली.
आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपस्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत करत असतात. बेलपत्राचे शिवपुराणात सांगितल्यानुसार भगवान शिवाचे काही उपाय आहेत. अनेक समस्यावरती आपल्याला त्याचा फायदा हा होणार आहे. म्हणून आपण आता बेलपत्राचे जे काही उपाय आहेत तर ते पाह पाहणार आहोत. बेलपत्राच्या उपायाने मनोकामना पूर्ण होतात. म्हणजे तुम्ही सलग अकरा सोमवारी शिवलिंगाला जल अर्पण केल्यानंतर शिवलिंगा शिवलिंगावरती तुम्हाला बेलपत्राची पाने अर्पण करा करायची आहेत. यामुळे या उपायाने तुमच्या इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. तसेच बेलपत्राच्या उपायाने विवाहातील अडथळे दूर होतात आणि विवाह लवकर होतो. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे लागेल आणि मग तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला निरंतर जप करायचा आहे. शिवपार्वतीची पूजा करावी लागेल. हा उपाय तुम्हाला सलग एकवीस सोमवारी करायचा आहे. आणि बेलपत्राच्या या उपायाने आजारही बरे होतात. म्हणजे बघा, यासाठी शिवलिंगावर तुम्हाला चंदनासह बेलपत्र अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या उपायाने तुमच्या आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतील आणि कोणताही आजार असेल तर तो बरा होतो. त्याचप्रमाणे घरामध्ये बेलपत्राचे रोप लावल्यास वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक ऊर्जा घराबाहेर निघून जाते. तसेच पहा, जर तुमच्या कुंडलीत चंद्रग्रहण दोष असेल तर तुम्ही घरामध्ये बेलपत्राचे रोप लावा. यामुळे चंद्रग्रहण दोष शांत होईल. तसेच घरामध्ये बेलपत्राचे रोप लावल्याने घरातील गरिबी दूर होते आणि लक्ष्मीची कृपा होते आणि घराची आर्थिक स्थिती चांगली होते. जर तुमचं डोकं सतत दुखत असेल, कितीही जुना हा आजार असेल तर तुम्ही काय करायचं आहे की सकाळी उठल्या उठल्या अनोशापोटी तुम्हाला दोन चमचे बेलाचा रस हा प्यायचा आहे. यामुळे तुमची डोकेदुखी ही दूर होईल. तसेच ज्या लोकांना अपत्य नाहीत किंवा अपत्य होण्यासाठी भरपूर त्यांनी उपाय केलेले आहेत परंतु त्यांना संतान सुख नाही, तर अशा व्यक्तींनी काय करायचं आहे की बेलपत्र आहेत तर ते तुम्हाला गाईच्या दुधामध्ये बुडवायचे आहेत आणि ते महादेवांच्या शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर असे तुम्ही अकरा बेलपत्र घेऊ शकता किंवा एकवीस बेलपत्र घ्यायचे आहेत आणि ती महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तर बघा, या उपायामुळे तुम्हाला लवकरच संतान सुख प्राप्त होईल. तसेच तुम्हाला हे बेलपत्र अर्पण करता वेळेस तुम्हाला महादेवांचा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते महादेवाय नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. पूर्ण श्रद्धेने मनापासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु हा उपाय आहे तर शिवरात्रीला केला तर त्याचा जास्तीत जास्त लाभ होऊ शकतो. परंतु जर हा उपाय तुम्ही कोणत्याही सोमवारी केला तरी देखील चालू शकतो. तसेच पहा, बेलाच्या झाडाचं खूप महत्त्व आहे. बेलाच्या वृक्षाची पूजा केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि धनाची देखील प्राप्ती होते. त्यामुळे भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करण्यासोबतच या महिन्यात शिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे, जल अर्पण करायचे आहेत. यामुळे देखील आपल्या मनोकामना इच्छा ह्या पूर्ण होतात. तसेच ज्या व्यक्तींच्या तोंडामध्ये छाले पडलेले असतात, तोंड येणे असं देखील म्हणतात, तर त्यांनी ह्या बेलाच्या पाने आहेत तर ती तोंडामध्ये चघळीत राहायची आहेत. यामुळे जे व्रण पडलेले असतील तर तोंडाचे जे छाले आहेत तर त्यांना देखील आराम मिळून जाईल आणि ते बरे होतात. बेलपत्राचा वापर तोंडाच्या अल्सरसाठी देखील केला जातो. त्याचप्रमाणे बेलपत्राचा उपयोग श्वसनाच्या समस्यावरही केला जातो. त्यांच्या पानाचा रस पिल्याने श्वसनाशी संबंधित आजारापासून आराम मिळत असतो. आणि आपल्या जीवनात खूप दुःख, संकटे, अडचणी ह्या येत असतील तर आपल्याला काय करायचं आहे की एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे, म्हणजे अखंड तांदूळ तुम्हाला एक घ्यायचा आहे आणि तो तांदूळ तुम्हाला अशोक सुंदरीवर स्पर्श करून शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. फक्त एकच तुम्हाला तांदळाचा दाणा घ्यायचा आहे. तर हा उपाय आहे, तर हा उपाय तुम्हाला पंधरा दिवस नित्यनेमाने करायचा आहे. यामुळे महादेवांची तुमच्यावर कृपा होईल व तुमच्या जीवनामध्ये जे काही आर्थिक अडचणी, संकटे जे काही येत आहेत तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. प्रमाणे बघा, आपली एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, म्हणजे आपण किती दिवसापासून मनामध्ये एक इच्छा ठेवलेली असते की मला हे हवंय, मला ते पाहिजे, असं काही ना काही इच्छा प्रत्येकाच्या मनात ह्या असतातच. तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला कोणत्याही सोमवारी एका बेलपत्राला मध लावायची आहे आणि ती मध तुम्हाला बेलपत्राला लावायची आहे आणि ती शिवलिंगाला तुम्हाला ती चिटकवायची आहे. त्याच्यावर तुम्हाला हात ठेवायचा आहे आणि आपली मनोकामना इच्छा आहे तर ती तुम्हाला महादेवांना बोलायचं आहे. परंतु जो बेलपत्र आहे तर तो व्यवस्थित तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगाला चिटकवून ठेवायचा आहे. तो असा खाली पडता कामा नये, अशा पद्धतीनेच तुम्हाला तो व्यवस्थित चिटकवून ठेवायचा आहे आणि तुमची मनोकामना इच्छा बोलायचं आहे. तर यामुळे बघा, तुमच्या ज्या काही मनोकामना इच्छा आहेत तर त्या काही दिवसातच पूर्ण होतील. इतका हा प्रभावी उपाय आहे. पूर्ण मनापासून आणि श्रद्धेने करा, तुम्हाला याचा लाभ हा शंभर टक्के होईल. तर कधी कधी बघा, आपल्या जीवनामध्ये भरपूर अडचणी येत असतात. एक अडचणीतून बाहेर पडलो की दुसरी अडचण ही तयार झालेली असते. तर अशा वेळी आपल्याला खूप टेन्शन देखील येत असतं. तर यावरती देखील एक उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला दर सोमवारी लाल चंदनाचं पाणी हे बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे की चंदनाची पावडर असेल तुमच्याकडे, लाल चंदन पाहिजे तर ती थोडीशी पावडर तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि बेलाच्या झाडाला ती तुम्हाला अर्पण करायची आहे. तर यामुळे तुमच्या जीवनातील जे काही अडचणी आहेत, संकटे आहेत तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. कारण हे जे उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर हे शिवपुराणामधील उपाय आहेत, तर हे खूप प्रभावी असे उपाय आहेत.
तर आपल्याला सुख समृद्धीसाठी देखील उपाय करायचे आहेत, कारण आपले आराध्य दैवत महादेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळवायचा असेल तर त्यांनी सोमवारी सायंकाळी शिवमंदिरात जायचं आहे. शिवलिंगाला गंगाजल अर्पण करायचे आहेत. गंगाजल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे. तर असं केल्याने भगवान शिव तुमच्या उपासनेने प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. तसेच ज्या व्यक्तींना नोकरी लागत नाही किंवा व्यवसायामध्ये देखील भरपूर अडचणी समस्या ह्या उद्भवत असतील तर या अडचणींपासून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला सोमवारी संध्याकाळी भोलेनाथ बाबांच्या मंदिरामध्ये जायचं, शिवलिंगावर तुम्हाला मधाची धार अर्पण करायची आहे आणि मग तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र देखील तुम्हाला म्हणायचा आहे. यामुळे तुमच्या नोकरीमध्ये आणि व्यवसायामध्ये जे काही अडचणी आलेल्या आहेत तर त्या दूर होतील. तर मित्रांनो, हे जे उपाय सांगितलेले आहेत तर हे शिवपुराणामधील उपाय आहेत. तर हे उपाय अतिशय प्रभावी आहेत, तर हे अवश्य तुम्ही करा. पूर्ण श्रद्धेने पूर्ण मनापासून हे जे उपाय आहेत तर ते करा, याचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ हा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.